मित्रांनो, आता प्रतीक्षा संपली. येथील व्यवस्थेने मागील 75 वर्षात संविधानाचा सत्य इतिहास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दूरदृष्टिकोन ठेवून संविधानातील एकूण एक कलम लिहिलं होतं, त्या स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या अर्थाप्रमाणे आजपर्यंत सुद्धा हे संविधान सत्य स्वरूपात आपल्या पुढे येऊ दिलं नाही. मात्र आता आपलं पुस्तक समग्र संविधान येत्या 26 नोव्हेंबर म्हणजेच संविधान दिनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बाबासाहेबांना अर्पण करून प्रकाशित होत आहे. मागील 8-10 वर्षापासून माझा संविधानाचा चाललेला अभ्यास पूर्णचा पूर्ण या पुस्तकात ओतण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या संविधानाचा लपविण्यात आलेला इतिहास, एकूण एक संविधानाचं कलम, उपकलम आणि आजपर्यंत झालेल्या संविधानातील एकूण घटना दुरुस्त्या अत्यंत सोपी भाषेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना समजेल एवढ्या कमी शब्दात या पुस्तकात मांडलेलं आहे. जे आपल्या संविधानावर टीका करतात त्यांनी सर्वप्रथम हे पुस्तक मागवा आणि वाचा, कारण मागच्या 75 वर्षात जर या स्वरूपात संविधान तुमच्या पुढे आलं असतं, सत्य स्वरूपात तुम्हाला वाचायला मिळालं असतं, तर तुमची कधीच हिंमत झाली नसती या संविधानावर टीका करायची. आता आपल्या प्रत्येकाच्या घरी हे सर्वांना समजणारं आपलं समग्र संविधान असलं पाहिजे. पुस्तकाची बुकिंग सुरू झालेली आहे. आपण सर्वांनी आताच आपलं पुस्तक मागवा आणि ते मागविण्यासाठी 8421188872 या नंबरवर मधुश्री पब्लिकेशन पुणेशी संपर्क करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि आताच आपलं पुस्तक बुक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत सुद्धा शेअर करा. चला, घराघरात संविधान नेऊ.